Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतमाल चोरणारी टोळी जेरबंद, पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन आरोपी अटकेत, सतरा नोव्हेंबरपर्यंत पीसीआर. चांदूरबाजार तालुक्यातील देऊरवाडा शिवारातील शेतकरी श्याम प्रल्हादराव काळबांडे वय पंचावन्न यांच्या संत्रा बागेतून झाडावरील पिकलेली संत्री मोठ्या प्रमाणात चोरीस जाण्याची घटना चौदा नोव्हेंबर रोजी उघडकीस आली. संत्रा हंगामातच झाडावरची तयार संत्री तोडून नेणाऱ्या चोरट्यांनी शेतकऱ्याचे तब्बल एक लाख चार हजाराचे नुकसान केले. तक्रार दाखल करताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत या प्रकरणाचा उलगडा करत प्रफुल्ल घायर आणि आशिष बोरवार या दोघांना शिरजगाव कसबा पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने दोघांना सतरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी पी सी आर मंजूर केली आहे. पोलीस तक्रारीनुसार रात्रीच्या अंधारात संत्रा झाडावरील संत्रे तोडून नेल्याची तक्रारदार काळबांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी त्यांनी संत्रा बागेची नियमित पाहणी केली होती. झाडांवरील संत्रे तोडणी योग्य अवस्था असल्याने काही दिवसात तोडणी होणार होती. मात्र चौदा नोव्हेंबर रोजी पहाटे ते बागेत आले असता अनेक झाडावरील व त्यांच्या दोन्ही शेतातील दोनशे झाडावरील संत्रे चोरून नेल्याचे दिसले. काही झाडांच्या फांद्या मोडलेल्या, देठ पसरलेले आणि संत्र्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात गायब असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. तेव्हा बाजूच्या शेतात पाहणी केली असता बाजूच्या शेतातील विजय दिगंबर सावळकर यांचे सहा एकर शेत असून त्यातील नऊशे संत्रा झाड असून एकशे पन्नास झाडावरील पस्तीस कॅरेट संत्रा किंमत अंदाजे अठ्ठावीस हजार. श्रीपाद आसोलकर यांच्या मालकीच्या सहा एकर नऊशे झाडे असून एकशे पन्नास झाडावरील पस्तीस कॅरेट संत्रा किंमत अंदाजे अठ्ठावीस हजार. अक्षय लाडोळे यांचे तीन एकर शेत चारशे पन्नास झाडे असून शंभर झाडावरील दहा कॅरेट किंमत दहा हजार रुपये. सुषमा लोटांगणे यांच्या शेतातील दहा कॅरेट आठ हजार किमतीचा व फिर्यादी काळबांडे दोनशे झाडांवरील चार चाळीस कॅरेट किंमत बत्तीस हजार असून एकूण अंदाजित एक लाख चार हजार रुपये किमती किमतीची संत्री चोरीस गेल्याचे तक्रारीत नमूद आहे. पोलिसांची तपासाची जलद गती, दोन आरोपी गजाआड. शिरजगाव कसबा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तात्काळ तपास सुरू केला. स्थानिक माहितीदार व सिक्रेट इनपुटच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा मागोवा घेत प्रफुल्ल घायर व आशिष बोरवार या दोघांना अटक केली. दोघांकडून प्राथमिक चौकशीत संत्रा तोडल्याची कबुली मिळाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दोघांना पोलीस कोठडी अटक. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता पुढील तपासासाठी न्यायालयाने सतरा नोव्हेंबरपर्यंत पी सी आर रिमांड मंजूर केली आहे. एकाच रात्री पाच शेतात एकशे तीस कॅरेट संत्रा चोरी. आधीच अस्मानी व सुलतानी संकटात असलेला बळीराजा मरणासन्न अवस्थेत असल्यासारखी सारख्या स्थितीत असलेल्या बळीराजाची संत्रा चोरी केल्याने अजून आर्थिक संकटात सापडला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चांदूर बाजार, अमरावती.